नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, आज आपण एक अत्यंत पवित्र आणि मंगलमय दिवसाबद्दल बोलणार आहोत आणि तो दिवस आहे कोजागिरी पौर्णिमेचा. आपण कितीतरी सण साजरे करतो, दिवाळी, होळी, गणपती, नवरात्र, पण काही दिवस असे असतात की त्या दिवसांमध्ये केवळ धार्मिकता नाही तर त्यामागे आध्यात्मिक शक्तीसुद्धा असते. कोजागिरी पौर्णिमा ही तशीच एक विलक्षण रात्र आहे. भक्तांनो, मी तुम्हाला एक प्रश्न विचारते. तुम्हाला कधी असं वाटलं आहे का की अरे, माझं आयुष्य खूप धावपळीचं झालं आहे, रोज पैसा कमवण्यासाठी धडपड करतोय, पण पैशात सुख नाही, समाधान नाही. खरं तर प्रत्येकालाच एक गुप्त इच्छा असते की घरात धन, धान्य, समृद्धी, सुखशांती कायम राहावी. पण हे फक्त कष्टाने होत नाही, त्यासाठी श्रद्धा, भक्ती, योग्य वेळ आणि देवतांची कृपासुद्धा हवी असते. आणि म्हणूनच आज आपण या कोजागिरी पौर्णिमेबद्दल जाणून घेणार आहोत. सर्वात अगोदर जाणून घेऊयात आपण की कोजागिरी पौर्णिमेचं महत्त्व काय असतं. आजची ही कोजागिरी पौर्णिमा म्हणजे शरद ऋतूची पौर्णिमा असते. आकाशात पूर्ण चंद्र उगवतो आणि त्याचा तेजस्वी प्रकाश पृथ्वीवर सर्वत्र दरवळतो. यालाच कोजागिरी म्हणतात. को जागृती म्हणजे को जागा आहे असं लक्ष्मी माता स्वतः या रात्री विचारतात, असं आपल्या पुराणांमध्ये वर्णन आलं आहे. म्हणजेच यामागचं म्हणजे काय, तर लक्ष्मी माता या रात्री पृथ्वीवर भ्रमण करतात आणि पाहतात की कोण जागं आहे, कोण भक्ती करत आहे, कोण मंत्र जप करत आहे, तर कोण भजन म्हणत आहे. जे जागे असतात ते भक्तिभावाने प्रार्थना करत असतात, त्यांच्या घरी त्या लक्ष्मी माता स्थायिक होतात. म्हणूनच या रात्री जागरण करणं ही आपली परंपरा आहे. हे कोजागिरी पौर्णिमा करताना आपण विधी, पूजा आणि साहित्य काय काय लागतं हे सुद्धा आपण जाणून घेऊयात. आता तुम्ही विचाराल, ठीक आहे, पण काय करायचं नेमकं? तर मी अगदी साध्या भाषेत सांगते. संध्याकाळी स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावेत. स्वच्छ पाट मांडावा, त्यावर लाल वस्त्र अंथरून लक्ष्मी मातेची प्रतिमा किंवा मूर्ती ठेवावी. समोर तांदूळ, हळद, कुंकू, अक्षदा, फुलं, अगरबत्ती किंवा दिवा लावावा आणि नैवेद्य ठेवावा. पंचामृत तयार करावं. दूध, दही, तूप, मध आणि साखर मिसळून पंचामृत तयार करा.
चंद्र उगवल्यावर चंद्राला अर्घ्य करावं, अर्घ्य द्यावं. दूध, पाणी, अक्षदा, फुलं वापरून अर्घ्य द्यावं आणि त्यावेळी लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणावा. तो मंत्र म्हणजे ओम श्री महालक्ष्मीय नमः. हो, हाच मंत्र, ओम श्री महालक्ष्मीय नमः. हा मंत्र जितक्या वेळा शक्य असेल तितक्या वेळा म्हणा. मन शांत होतं, श्रद्धा वाढते आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी एक उत्तम वातावरणसुद्धा निर्माण होतं. तुम्हाला माहीतच आहे की या रात्री चंद्रप्रकाशात बसून दूध पिण्याची परंपरा आहे. दुधामध्ये इलायची, बदाम, साखर घालून ते गोड करून पित असतात. पण फक्त परंपरा म्हणून नाही, त्यामागे आरोग्यदायी कारण आहेत. ऋतू बदलतोय, थंडीची चाहूल देखील लागते. शरीराला उष्णता आणि रोगप्रतिकार शक्तीसुद्धा हवी असते. म्हणून दूध हे सर्वोत्कृष्ट औषध आहे. भक्तांनो, आपण सगळेच धनाची इच्छा बाळगत असतो, पण धन फक्त कष्टाने मिळते का असं नाही. त्यासाठी मनातील सकारात्मक शुद्धता आणि श्रद्धासुद्धा हवी असते. या रात्री काही खास उपाय केले तर घरात कायम सुख समृद्धी टिकून राहील. चंद्राच्या प्रकाशात लक्ष्मी मातेची पूजा करा. श्री सूक्त वाचा. घरात दिवा लावा. शक्य असेल तर तो अखंड दिवासुद्धा लावा. या रात्री राग, कटुता, वाईट भावना यांना जागा अजिबात देऊ नका. आपलं घर स्वच्छ ठेवा, प्रसन्न आणि शांत ठेवा. भक्तांनो, ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र सातत्याने जर आपण जपला तर माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होते असं शास्त्र सांगतं. तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार 108 वेळा, 51 वेळा किंवा जितकं जमतं तितका वेळा म्हणा. आता मी तुम्हाला विचारते, कधी तुम्ही अनुभवलं आहे का की पौर्णिमेच्या रात्री चंद्रप्रकाशात बसलं की मन किती प्रसन्न होत असेल? अगदी थकवा नाहीसा होतो, मनात शांततासुद्धा पसरते. असं कधी झालं आहे का तुमच्यासोबत? कारण त्या प्रकाशातच एक दिव्य शक्ती असते. तो प्रकाश केवळ डोळ्यांना दिसणारा नाही, तर आत्म्याला सुद्धा जाणवणारा असतो. म्हणूनच ही रात्र जागं राहण्याची आणि भजन म्हणण्याची, कीर्तन ऐकण्याची आणि मंत्रजाप करण्याची आहे.
भक्तांनो, आज आपण पाहिलं की कोजागिरी पौर्णिमेचं महत्त्व, पूजा कशी करायची, कोणते मंत्र म्हणायचे, लक्ष्मी प्राप्तीसाठी काय उपाय करायचे आणि या दिवसामागे काय आध्यात्मिक आणि आरोग्यदायी कारणंसुद्धा असतात ते. ही रात्र वाया घालवू नका. मोबाईल, TV वेळ घालवण्याऐवजी कुटुंबासोबत बसा, लक्ष्मी मातेची पूजा करा, चंद्राकडे पहा, मंत्र म्हणा आणि त्या चंद्रप्रकाशात बसून दूध प्या. तुम्हाला जाणवेल की तुमच्या घरात खरी समृद्धी, शांती आणि आनंद ओसंडून वाहतोय ते. चला तर मग, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कारण तुमच्या प्रत्येक शेअरमुळे एखाद्या घरात लक्ष्मी मातेची कृपा पोहोचू शकेल. चला तर मग भेटू अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.